नामदेव महाराजांना समाधी घेण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर देवाला मला समाधी घ्यायची. भगवान सांगतात, नामदेव महाराज तुमची इच्छा काय? देवा माझी एकच इच्छा आहे, जिथे वारकरी पंथ पूर्ण येतील त्यांच्या चरणाची धूळ माझ्या अंगावर पडावी, मी पवित्र व्हावा, अशा जागेवर मला समाधी द्या.
सांगायचं ना, मी असं आलो, मी असं केलंय, मी असं केलंय, नीट आली पाहिजे ना.
भगवान असले नामदेवा चतुरपणा करतोय, म्हणजे माझ्या पायरीजवळ जागा पाहिजे का?
जायचंय नाही.
हो देवा, आमची जागा ती आहे. हो नामा म्हणे आम्ही पायरी तेची रे, संत पाय हे रे देती बरी, धुळे तळील पाय रे, संत पाय देती बरी, आमची जागा ती आहे. नामदेव महाराजांची भूमय समाधी आहे. नाथ बाबांना समाधी घ्यायची इच्छा निर्माण झाली. देह ठेवला. देह ठेवल्यानंतर खांदेकरी भावबंद घेऊन चालले. रस्त्याने प्रवास करत असताना खांदेकऱ्यांची चर्चा, अरे आयुष्यभर देव देव केले पण शेवटी आपल्याच खांद्यावर चालला असं बोलल्यावर नाथ बाबा सांगतात, तुमचा इगो आहे ना, हो थांबा, मला जायचं नाही, खाली ठेवा, खाली ठेवा. नाथ बाबा घरी आले, पुन्हा देह ठेवला आणि नाथ बाबा जेव्हा निघाले स्वतःच्या पावलाने चालत गेले आणि गोदामाईमध्ये जल समाधी घेतली. आमच्या संतांच्या जीवनाचा शेवट आहे, कोणी जलमय झालाय. कबीर महाराजांचा देह पडला. देह पडल्यानंतर एका बाजूला हिंदू आहे, एका बाजूला मुस्लिम आहे. मुस्लिम धर्मीय लोक सांगतात कबीर महाराज आमच्या धर्मात जन्माला आले, त्यामुळे आमच्या धर्माच्या विधीप्रमाणे त्यांचा दफन विधी आम्ही करणार. हिंदू सांगतात आम्ही त्यांचा अग्नी संस्कार करणार. दोघांचा वाद होऊ लागला. प्रेत झाकलेलं आहे, नवीन वस्त्र टाकलेलं आहे. बराच वेळ वाद चालला, दोघेही माघार घेत नाही. शेवटी कोणीतरी समजदार व्यक्ती आला, अरे भांडण काय करताय, अगोदर त्या शरीराकडे तरी पहा. वरचा कपडा देहाचा बाजूला केला तर शरीर राहिलं नाही, फुलं झाली होती. आमच्या संतांच्या जीवनाचा शेवट आहे, कोणी पुष्पमय झालाय. कान्होपात्रा पांडुरंगाच्या मंदिरात गेली. देवा माझी आई वेश्या आहे, वाईट व्यवसाय करण्याची पद्धत होती, पण देवा माझ्यात ओझं वाटोळं करायचं काय होईल ते करू दे, पण यांच्या वाईट कर्म करण्याकरता यांच्या हातात जाणार नाही. देवा आता काय करायचं ते तू बघ. आणि सर्व भाव एकवटून पांडुरंगाच्या चरणा मस्तक आपटू लागली कान्होपात्रा. देवाने तिची प्राणज्योत आपल्या स्वरूपामध्ये विलीन करून घेतली आणि त्या कान्होपात्राची कीर्ती आज तागायत भगवंताने जिवंत ठेवली. धन्य कान्होपात्रा आजी झाले भाग्याची भेटी झाली ज्ञानदेवाची. म्हणून या आपण पांडुरंगाच्या रावळात दर्शनाला पायऱ्या उतरून जातो, देवाच्या दर्शनाच्या अगोदर कान्होपात्राचं झाड आहे, हो त्या वृक्षाच्या रूपाने तिची कीर्ती आज तागायत जिवंत आहे. कोणी वृक्षमय झालंय, कोणी फुलमय झालंय, कोणी जलमय झालंय, कोणी चितमय झालंय, पण यांच्यापेक्षा वेगळं अलौकिक असं आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी केलंय. तुकोबाराय जलमय नाहीये, तुकोबाराय भूमय नाहीये, तुकोबाराय पुष्पमय नाही, तर तुकोबाराय समाधीच्या भाषेत बोलायचं ठरलं तर आमच्या तुकोबारायांची समाधी अवकाशमय आहे. विठ्ठल विठ्ठल.
तुका आकाशा एवढा, म्हणजे तुकोबाराय एवढी व्यापक समाधी आहे. बराच समाज तुकोबारायांची समाधी मानत नाही.